फोबिया आम्ही राजसाहेबांचा घेऊन चालत होतो, तर आज राजसाहेबांनी आमच्यासोबत खूप मैत्रीसारखा एक संवाद साधलेला आहे.
राजकारणामध्ये भाग घ्यायला पाहिजे याकरिता त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं.
पण ही गोष्टीमुळे मला स्वतःलाही खूप प्रेरणा मिळाली आहे आणि बायकांनी पण यातून घ्यावी.
आमचा खूप कॉन्फिडन्स वाढला, एकदम एनर्जी आली. आता आम्ही भरपूर उत्साहाने बाहेर पडू.
सगळ्यात महत्त्वाचं इन्स्पिरेशन साहेबांकडनं मिळालं की सगळ्यात पहिले साहेब बोललेत की मला महिलांशी संवाद साधायचा आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे सध्या विदर्भात अमरावती दौऱ्यावर आहेत. 2 दिवसाच्या अमरावती दौऱ्यात ते अमरावती जिल्हा आणि इतर विविध जिल्ह्यांचा आढावा घेणार आहेत. मात्र ती आढावा बैठक सुरू होण्यापूर्वी राज ठाकरे यांनी महिला पदाधिकाऱ्यांशी विशेष चर्चा केली आहे. महिला पदाधिकाऱ्यांसोबत राज ठाकरेंनी संवाद साधताना राज ठाकरे यांनी काय काय संदेश दिलाय किंवा काय चर्चा केली आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, एकंदरीत आढावा बैठक जी होती ती सुरू होण्यापूर्वी राजसाहेबांनी तुमच्याशी चर्चा केली. बैठका सुरू होण्यापूर्वी नेमकं बैठकीत किंवा राजसाहेबांनी तुमच्याशी जे बोलले त्यात काय चर्चा झाली?
या चर्चेमध्ये चर्चा नाही म्हणता येणार, राजसाहेबांनी आम्हाला इन्स्पिरेशन दिलं की राजकारणामध्ये महिलांनी यायला हवं आणि त्यांनी राजकारणाबद्दल महिलांनी कसं अवेअरनेस यायला पाहिजे, महिलांमध्ये कसं उत्सुकता यायला पाहिजे आणि समोरून महिलांनी राजकारणामध्ये भाग घ्यायला पाहिजे याकरिता त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं.
मेन म्हणजे महिलांनी घरातून बाहेर निघायचं, राजकारणात यायचं, सगळ्यांना प्रेरित उत्साहित करायचं, सगळ्या महिलांना, आपल्या मागच्या ज्या महिला राहते ना मग घरच्या वगैरे, त्यांना बाहेर काढून त्यांच्याशी चर्चा करणे, त्यांना राजकारणात आणणे, अशी अशी चर्चा करण्यात आली.
नक्कीच. त्यामुळे एकंदरीत आज किंवा आजची राजकारणाची स्थिती जर पाहिली तर महिलांबाबतीत किंवा महिलांनी राजकारणात येऊच नाही अशी स्थिती बाहेर पाहायला मिळते. मात्र दुसरीकडे राज ठाकरे तुम्हाला स्वतःहून म्हणतात तुम्ही राजकारणात या, मी संधी देतो. राज ठाकरेंच्या या स्वभावाबद्दल किंवा त्यांनी तुम्हाला जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमच्या भावना कशा आहेत?
खरोखर सांगायचं म्हणजे असंच की आज आमचं साहेबांची सभा आहे, आम्हाला माहीत पडताच आम्ही सगळे लोक वेळेत पोहोचलेलो आहे. सगळे अमरावती जितके पण अमरावतीकर आहेत जे साहेबांच्यासाठी काम करायला तयार आहेत ते सगळेच लोक इथे पोहोचले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं इन्स्पिरेशन साहेबांकडनं मिळालं की सगळ्यात पहिले साहेब बोललेत की मला महिलांशी संवाद साधायचा आहे. आणि महिलांशी संवाद साहेबांनी राजकारणी या विषयांवर नाही, पण महिलांना एक प्लॅटफॉर्म मिळावा राजकारणात, त्याच्यासाठी महिला बाहेर यावेत, महिलांना काहीतरी राजकारणानुसार राजकारणाप्रकरणी अवेअर करायचं, हे सगळं अवेअरनेस त्यांनी त्यांच्या खूप थोडक्यात उदाहरणांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलं आहे. आणि नक्कीच त्यांच्या सगळ्या जे काही डिस्कशन आणि कॉन्व्हर्सेशन आमच्या सगळ्या महिलांसोबत झालं आहेत, आम्हाला ते खरंच खूप प्रेरणादायी आहेत. आणि स्वभावाबद्दल बोललात की जो फोबिया आम्ही राजसाहेबांचा घेऊन चालत होतो, तर आज राजसाहेबांनी आमच्यासोबत खूप मैत्रीसारखा एक संवाद साधलेला आहे आणि त्या मैत्रीतून आम्हाला एक संदेश दिला आहे की राजकारण हे खरंच माणसांसाठी किंवा पुरुषांसाठी नसून एक स्त्रियांसाठी पण आहे आणि ते नक्कीच चांगले बदल घडवतील, हे त्यांनी त्यांच्या शब्दातनं एक मैत्रीच्या भाषेतनं आमच्या सगळ्या महिलांना सांगितलेलं आहे.
जसं ताईंनी सांगितलं की मैत्रीच्या भाषेत राजसाहेबांनी संवाद साधला. राजसाहेबांनी बोलताना अनेक गोष्टी सांगितल्या, त्यात उल्लेख असा केला की स्त्रिया घरातली कामं करतात, मात्र घरातील पुरुष कधी त्यांना thank you म्हणत नाहीत किंवा काय. ही बाजू राजसाहेबांची आज तुम्ही पाहिली, तुम्हाला एक स्त्री म्हणून कसं वाटलं?
अजून एक कौतुकास्पद गोष्ट त्यांची अशी सांगितली की त्यांनी जसं बायका राजकारणाला अक्षरशः म्हणजे तुच्छ लेखतात आणि त्यालाही कारण आजकालचं राजकारणच आहे असं ते बोलले. तर त्यातून त्यांनी सांगितलं की सकाळपासनं जे काही गोष्टी आपण घडतो, म्हणजे दूधवाला असेल, इलेक्ट्रिसिटी बिल असेल किंवा कुठल्याही गोष्टी, हे प्रत्येक गोष्ट घडवणारे कोण आहेत तर हे राजकारणी लोक, नगरसेवक किंवा महानगरपालिका. तर त्याच्यावरून एक म्हणजे मला मला स्वतःला तरी एक कसं वाटलं की खरंच म्हणजे मी स्वतःही एका काळी असं होतं की नाही राजकारण काय कशाला वगैरे, पण ही गोष्टीमुळे मला स्वतःलाही खूप प्रेरणा मिळाली आहे आणि बायकांनी पण यातून घ्यावी की खरंच राजकारणाशिवाय पॉसिबल नाहीच आहे. बऱ्याचशा गोष्टी बायकांनी त्यात उतरणं खरंच गरजेचं आहे.
नक्कीच. आज साहेबांनी तुमच्याशी चर्चा केली, त्यानंतर आता राजकारणात काम करण्याचा उत्साह किती पटीने वाढला?
भरपूर आम्हाला खूप, आमचा खूप कॉन्फिडन्स वाढला, एकदम एनर्जी आली. आता आम्ही भरपूर उत्साहाने बाहेर पडू आणि सगळ्या महिलांना पण बाहेर काढू.
नक्कीच. त्यामुळे एकंदरीतच सध्याचं राज्याचं किंवा देशातलं राजकारण पाहिलं तर स्त्रिया ज्या महिला नेत्या आहेत त्यांच्याबद्दल अर्वाच्य भाषेत बोलणारे नेते फार भेटतील, मात्र स्त्रियांना तितकाच मान आणि सन्मान देणारा, त्यांना एक हक्काची जागा मिळवून देणारा राज ठाकरे यांची आज ही बाजू अमरावतीकरांनी पाहिलेली आहे. कॅमेरामन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, अमरावती.